निधीवरून शिवसेनेनं पुन्हा एकदा अजित पवारांवर नाराजी व्यक्त केली आहे. लाडकीसाठी समाज कल्याण विभागाच्या निधीला कात्री लावण्यात आल्याचा आरोप Sanjay Sirsat यांनी केलाय. सामाजिक न्याय खातं बंद करा असं म्हणत Sanjay Sirsat संतापल्याचं पाहायला मिळालं. अर्थ खात्याचा मनमानी कारभार सुरू आहे असा आरोप देखील त्यांनी केलाय. आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या Mahayuti सरकारनं लाडक्या बहिणींसाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याच्या निधीला हात लावलाय आणि हा दोन्ही खात्यांमधून अनुक्रमे 410 कोटी 30 लाख आणि 335 कोटी 70 लाख रुपये महिला आणि बालविकास खात्याकडे वळवण्यात आलेत. निधी देण्यासाठी दोन्ही विभागांनी आडकाठी केली नसली तरी तो देताना महिला व बालविकास खात्याकडे लाभार्थ्यांची यादी मागितल्याचंही समजतंय.
सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. कशासाठी पाहिजे? सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग, पीडित वर्ग ह्या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतोय, कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे, याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही. पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही, परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेल. फायनान्स डिपार्टमेंट आहे ना, ते आपली जी मनमानी चालवतंय, त्यांना जे वाटतं ते खरं, ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवत आहेत दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे. सहन करायची एक लिमिट असते, एक मर्यादा असते.
तुम्ही महाभाग, हे महाभाग कोण आहे?
हे फायनान्समधले बसलेले शकुनी आहेत, या शकुनीने केलेलं हा काम आहे, हे करतात हे सर्व.
Zee 24 Taas.